हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अपूर्णांकांची वजाबाकी करूया. बघा, तीन छेद सात वजा चार छेद अठ्ठावीस. तर काय करायला पाहिजे? पहिलं आपण छेद समान करायला पाहिजेत. मग हे मोठे आहेत, मग हे अठ्ठावीस आहेत, हे सात आहेत. मग सातच्या पाड्यात अठ्ठावीस आहेत का? सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस. म्हणजे जर ह्याला सा चारने गुणलं तर अठ्ठावीस येऊ शकतात, छेद समान होऊ शकतात. मग ह्याला चार चारने गुणणार, मग ह्याला पण वर पण तीनला पण चारने गुणायला पाहिजे. हां, दोघांना पण त्याच अंकाने गुणायला पाहिजे. चला मग सुरू करूया. तीन छेद सात छेद सात लिहिले. आता वर पण चारने गुणायला पाहिजे, खाली पण चारनेच गुणायला पाहिजे. वजा हे आहे तसं चार छेद अठ्ठावीस बरोबर चार त्रिक बारा, चारा साता अठ्ठावीस, वजा हे आहे तसं चार छेद अठ्ठावीस. आता छेद समान झाले म्हणजे एकदाच लिहायचे, बारा वजा चार लिहायचे, बारा वजा चार बरोबर बारातून चार गेले किती? आठ, आणि छेद अठ्ठावीस. आता हे आपलं गणित झालं सोडून, याला आता संक्षिप्त रूप देऊया. आता काय करू शकतो? आठाच्या पाड्यात तर अठ्ठावीस नाही आहेत, मग कोणत्या पाड्याने घालू शकतो? चार जुने चार दुने आठ आणि चारा सात अठ्ठावीस डायरेक्ट करू शकतो. नाही झालं तर दोन्ही बाजू वर आणि खाली आठ आठ आहेत, म्हणजे दोनने तर जाणारच, आपण तसंही करू शक शकतो. चला, बे एके बे, बे चोक आठ आणि ते बे चोक आठ. आता काय करू शकतो? अजूनही दोनने जाणार ह्याला पण ह्याला पण, एकाच पाड्याने दोघांना पण जायला पाहिजे भाग. बे दुने चार, बे साती चौदा, म्हणजे बरोबर दोन वर आणि खाली सात, दोन छेद सात हे आपलं उत्तर आलं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.